स्पेशल काय होतं?
थोडं मागे सरका, सरका मागे, सरका मागे, जा मागे, सरक मागे, अरे मागे सरक ना.
वाजत राहा. जोरात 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 जोरात.
ओळखलं का सर मला पाण्यात आला कोणी? ओळखलं का सर मला पाण्यात आला कोणी? होते कपडे कर्दमलेले, केसावरती पाणी. होते कपडे कर्दमलेले, केसावरती पाणी. हात लावून मी नशिबाला बसलो होतो. हात लावून नशिबाला बसलो होतो. गंगामाई अहो गंगामाई, का घरट्यात बसली बरं? गंगामाई अहो गंगामाई, का घरट्यात बसली बरं? बाहेर ये, बाहेर ये.
कीर्तीचा गुरु असतो व्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास पूर्तीचा. गुरु असतो व्यास कीर्तीचा, गुरु असतो श्वास पूर्तीचा. गुरु असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण आशेची. गुरु.
असतो मार्ग यशाचा, गुरु असतो किरण यशाची. आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम आजपर्यंत मला कळत नकळत ज्ञान देणाऱ्या माझ्या सर्व गुरूंना वंदन.
प्रकाशाकडे नेतात. दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेच्या दिवशी गुरुपौर्णिमा ही साजरी केली जाते. याच पौर्णिमेला व्यास पौर्णिमा असे म्हणतात, कारण की ह्या दिवशी गुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. आपल्या भारतात गुरुपौर्णिमेची मोठी परंपरा लाभलेली आहे. जसे की गुरु शुक्राचार्य आणि चरणो विश्वविख्यात.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
सर्वप्रथम सर्व गुरूंना माझे नमस्ते. नमस्ते. मी आशु अनिल पवार, इयत्ता 8वी ब मधील विद्यार्थी. आज गुरुपौर्णिमा निमित्त मी तुमच्यासमोर 2-3 शब्द बोलत आहे, ते तुम्ही शांततेने ऐकावे अशी माझी अपेक्षा. गुरुपौर्णिमा.
गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज गुरुपौर्णिमा. सर्वप्रथम आजपर्यंत माझ्या कळत न कळत ज्ञान देणाऱ्या गुरूंना मी वंदन करते आणि आजच्या भाषणाला सुरुवात करते.
Today is a Guru Purnima. First of all, happy Guru Purnima to my all dear teachers. On this, first of all, thank to respected principal ma'am to give me this golden opportunity to speak on this biggest occasion. Today is a Guru Purnima. The word Guru is too small, but the meaning of it is too big. A Guru Purnima is celebrated at every year.
Guru Purnima is a celebrated as festival in India, Nepal and Bhutan. And the Guru Purnima is a wonderful day that celebrate.
सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव ऐश्वर्या पुनीत सोनवणे आणि मी इयत्ता 10वी ची विद्यार्थिनी. सर्वप्रथम सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आषाढ पौर्णिमेला व्यास पौर्णिमा किंवा गुरुपौर्णिमा. गुरु या शब्दामध्ये सर्व सामावलेले आहे. गुरुंना नेहमी देवतुल्य मानले गेले आहे. ज्या शिष्याने गुरुला देवतुल्य मानले, त्याने यशाचे
गुरुदेवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः, तस्मै श्री गुरुवे नमः. नमस्कार, माझे नाव स्वरा पोपट देवरे. मी इयत्ता 7वी ब मधली विद्यार्थिनी. सन्माननीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग व येथे उपस्थित माझ्या मैत्रिणींनो, सर्वप्रथम सर्वांना माझे भाषण सुरू करण्याच्या आधी मी माझ्या सर्व गुरूंना वंदन करते आणि माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज गुरुपौर्णिमा म्हणजे गुरुजींची पूजा करण्याचा हा दिवस. आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी केली जाते.
तर एके दिवशी अर्जुन गुरु द्रोणाचार्यांकडे गेले व म्हणाले, तुमच्याकडनं मला काही विद्येची प्राप्ती करून घ्यायची आहे. तेव्हा गुरु द्रोणाचार्यांनी होकार देऊन म्हणाले, हो, मी तुला नक्कीच देणार. तर त्यावेळेस अर्जुन हे
विद्या घेण्यासाठी गेले व त्यांनी खूप दिवस विद्या घेतली व गुरु
नहीं, ज्ञान के बिना कोई महान नहीं, गुरु बिना ज्ञान नहीं, ज्ञान के बिना कोई महान नहीं. भटक जाता है जब इंसान, भटक जाता है जब इंसान, तब गुरु ही देता है, तब गुरु ही देता है ज्ञान.
वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना बघायला वास्तवाचे डोळे लागतात, स्वप्नांना जगायला यशाचे बळ लागते, स्वप्नांना जगायला यशाचे बळ लागते. यशस्वी होण्यासाठी कष्टाचे प्रयत्न लागतात, यशस्वी होण्यासाठी.
गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वर, गुरुर् साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. जन्माला आल्यापासून आपलं जे रोपटं लागतं ना, ते याला पानं पानं फुटणे सुरुवात होते. म्हणजेच लहान गट हा आपला पहिला काळ असतो. काहीच कळत नाही, पण शिक्षक असतात, आपले मित्र असू शकतात. आपण कसं शिकणार आहोत त्याची काही काही प्रेरणा भेटावी. मग आपल्या पहिलीचा, दुसरीचा मोठा गट असे वर्ग
कर्तव्य. गुरु म्हणजे श्रद्धा, भक्ती. गुरु म्हणजे विश्वास, वात्सल्य. गुरु म्हणजे एक आदर्श व प्रमाणतेचे मूर्तिमंत प्रतीक. आजच्या कार्यक्रमाचे माननीय अध्यक्ष, माझे पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या बाल मैत्रिणींनो, गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ महिन्यातील शुद्ध पौर्णिमा. पौर्णिमा म्हणजे प्रकाश. आपल्या सर्वांच्या जीवनात पौर्णिमेच्या प्रकाशाप्रमाणे ज्ञानाचा प्रकाश पाडणारे गुरूंचा वंदन पूजन करण्याचा हा दिवस.
ज्ञानाचे गुरु म्हणजे ज्ञानाचे भंडार.
गुरु म्हणजे आहे काशी, सीता तीर्थ तयापाशी, सीता तीर्थ तयापाशी, तुका म्हणे ऐसे गुरु, हृदय हृदय चरण त्यांचे हृदय. मित्रांनो, सन्माननीय गुरुजनांनो आणि व्यासपीठ वर्ग, माझे नाव नंदनी विष्णू तांबे. मी इयत्ता 6वी ब मध्ये शिकते आणि आज मी गुरुपौर्णिमा निमित्त आपल्या जीवनात गुरूंचे महत्त्व या विषयावर थोडक्यात बोलणार आहे. ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती.
अध्यक्षा आदरणीय सागर मॅडम, माई साहेब, माझे सर्व शिक्षक, सहकारी शिक्षक बंधू आणि भगिनी आणि तुम्ही सर्व मैत्रिणी, आज माहिती तुम्हाला गुरुपौर्णिमा आहे. सर्व विद्यार्थिनींनी सांगितलं गुरुपौर्णिमा का साजरी केली जाते हेही सांगितलं. गुरुचं स्थान काय असतं याविषयी बऱ्याचशा विद्यार्थिनी या ठिकाणी बोलल्या.
आदिगुरु व्यासांचा जन्म या आषाढ पौर्णिमेला झालेला आहे आणि म्हणून आपण ती गुरुपौर्णिमा या ठिकाणी साजरी करत आहोत. गुरूंविषयी आदर व्यक्त करणं, नतमस्तक होणं या दिवशी अभिप्रेत आहे. तसं जर बघितलं तर आपले आई वडील हे आपले प्रथम गुरु असतात.
पंचायत समितीचे शिक्षण विभागाचे गट शिक्षणाधिकारी श्री सतीश बच्चाव आपल्या प्रांगणामध्ये उपस्थित झालेले आहेत. तेव्हा विद्यालयाच्या सर्व घटकाच्या वतीने मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो.
ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गुरुचं स्थान जीवनामध्ये फार उच्च दर्जाचं आहे आणि ते टिकवून ठेवण्यासाठी गुरुला पण धडपड करावी लागते आणि त्याला त्याचं स्थान उच्च बनवण्यासाठी शिष्याला पण मेहनत करावी लागते. महर्षी व्यासांनी महाभारताची रचना करत असताना बघा, त्या एक एक श्लोकामध्ये, फार मोठा ग्रंथ आहे, त्याच्या एक एक श्लोकामध्ये ज्या काही सूचना मानवजातीला केल्या आहेत त्याच्यावरनं आपण एक लक्षात ठेवलं पाहिजे की तुमचा एखादा शिक्षक, आई वडील हे गुरु आहेत असं नाही, तर हे जे विश्व आहे, हे विश्वची माझे घर जसं आपण म्हणतो तसं विश्वची माझे गुरु आहे.
सगळ्यांना शुभप्रभात आणि गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. कुठलाही कार्यक्रम असला म्हणजे त्या कार्यक्रमाचा एक शेवट असतो आणि ह्या कार्यक्रमाचा शेवट हा आभार प्रदर्शनाने होत असतो. मला आपल्या माननीय मुख्याध्यापिका माई साहेब यांनी जी ही आभार प्रदर्शनाची संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे धन्यवाद व्यक्त करते. तसेच हा.